MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Umarkhed नगरपालिकेचा गलथान कारभारामुळे युवकास लागला शॉक. गोचरस्वामी वार्डातील घटना, जीवितहानी टळली. उमरखेड नगरपालिकेच्या प्रशासनाच्या भोंगळ कारभाराची यवतमाळ जिल्ह्यात चांगलीच चर्चा असताना कालच्या घटनेने पुन्हा हे सिद्ध झाले. काल गोचरस्वामी वार्डात हुतात्मा मधुकर दामोदर चौधरी यांच्या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी विद्युत रोषणाई नगरपालिकेच्या वतीने करण्यात आली. त्यासाठी महावितरण कंपनीच्या जवळच असलेल्या पोलवरून सप्लाय घेण्यात आला. तो चालू बंद करण्यासाठी बसवण्यात आलेला स्विच बॉक्स उघडाच असल्यामुळे त्यात विद्युत तारांचा विद्युत प्रवाह संपूर्ण स्मारकात आल्यामुळे त्याच वार्डात राहणाऱ्या शेजारील हर्षल मगरे या युवकाला त्याचा शॉक लागल्यामुळे तो जवळपास अर्धा तास बेशुद्ध होता. त्यास ताबडतोब रुग्णालयात दाखल केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. संबंधित नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणा युवकाच्या जीवावर उठला असता. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेतून करण्यात येत आहे. संबंधित सप्लाय हा वीज वितरण कंपनीच्या परवानगीने घेतला की नाही याची चौकशी करावी अशी गोचरस्वामी वार्डातील नागरिकांची मागणी आहे. तसेच शहरातील वीज वितरण कंपनीच्या अभियंत्याने याकडे जातीने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी, नाहीतर वार्डातील रहिवाशांना वेळोवेळी अशा घटनेला सामोरे जाऊन मोठ्या प्रमाणात जीवितहानी सुद्धा होऊ शकते. त्याची गंभीर दखल वीज वितरण कंपनीने व नगरपालिकेने घेणे गरजेचे आहे अशी मागणी गोचर स्वामी वार्डातील रहिवाशांची आहे.